मोडनिंब येथील राधिका कला केंद्रात पार्टी चालू असताना नृत्य करणाऱ्या नृत्यांगनांना शिवीगाळ दमदाटी करत कलाकेंद्राच्या बाहेर जावा असे म्हणणाऱ्याला कलाकेंद्राच्या मालकाने कलाकेंद्रा ठिकाणी वाद घालू नका, आमचे नुकसान होते म्हटल्यानंतर कलाकेंद्र मालकाच्या मुलाला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने निखिल बाळू चव्हाण राहणार वेळापूर तालुका माळशिरस याने revolver रोखून धरली. त्यावेळी नृत्यांगनेने त्याचा हात धरण्याचा प्रयत्न केला, तेवढ्यात revolver मधून गोळी सुटून रूमच्या छताला लागली. ही घटना शुक्रवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली असून निखिल चव्हाण याच्याविरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. विनोद किसन जाधव राहणार आरण तालुका माढा याने याबाबत फिर्याद दिली असून फिर्यादीत मोडनिंब येथे वडील किसन कुंडलिक जाधव यांच्या मालकीचे राधिका कलाकेंद्र असून हे कलाकेंद्र सर्व कुटुंब चालवत असून यातून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. राधिका कलाकेंद्रात 4 पार्टीतील 28 नृत्यांगना पुरुष गायन व वाजवण्याचे काम करतात. या कलाकेंद्रामध्ये दररोज वेगवेगळे लोक येतात. सायंकाळी 7 ते 12पर्यंत हे कलाकेंद्र सुरू असते. निखिल चव्हाण हा देखील या केंद्रात नेहमी येत होता. हिना अर्जुन मुसळे राहणार परिते तालुका माढा ही त्याची मैत्रीण आहे. हिना मुसळे हिची कलाकेंद्रातील रूम नंबर 51/2मध्ये पार्टी चालू होती. शुक्रवारी रात्री 11:30च्या सुमारास निखिल व त्याचे 2 मित्र त्यांच्याकडील कारमधून राधिका कलाकेंद्रात आले. निखिल चव्हाण याने फिर्यादीस हिना कुठे आहे तेव्हा तिची रूममध्ये बारी चालू असल्याचे सांगताच रूममध्ये जाऊन वादविवाद व नृत्यांगनांना शिवीगाळ दमदाटी करण्यास सुरुवात केली. त्यावेळी फिर्यादीने निखिल चव्हाण यास वादविवाद करू नका असे म्हणताच निखिल चव्हाण याने तू कोण सांगणार, तुला खल्लास करतो म्हणून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने revolver काढून फिर्यादीवर रोखून धरली. तेवढ्यात रूममधील कोणीतरी चव्हाणच्या हाताला धरल्याने त्याच्या revolver मधून गोळी सुटून ती रूममधील छताला लागली. revolver हवेत धरून मोठ्याने आरडाओरड करून दमदाटी करून ते तिघेजण कलाकेंद्र येथून कारमधून निघून गेले. या घटनेची माहिती समजताच अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नालकुल, टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे PI Deepak Patil यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. याबाबत टेंभुर्णी पोलीस ठाण्यात विनोद जाधव यांनी निखिल चव्हाण याच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी फिर्याद दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.